तर आज आपण बघणार आहोत टिफिनसाठी किंवा सकाळच्या गडबडीत डब्यासाठी फटाफट बनणारी भेंडीची भाजी जरा वेगळ्या पद्धतीने. ह्याच्यासाठी घेतलं मी कढईमध्ये पाणी गरम करून, तुम्ही पातेल्यातही घेऊ शकता, आणि त्यात 1 चमचा तेल आणि 1 चमचा मीठ टाकायचं आहे. आता हे पाणी छान गुणगुण झाल्यानंतरच तेल मीठ टाकायचं आणि ह्याच्यात टाकूया आपण भेंडी. ही घेतलेली आहे पाव किलो भेंडी. आणि तुम्ही जर अशी भेंडी बनवली तर लहान मुलं मोठे सगळे अगदी आवडीने खातील आणि किलो किलो भेंडी तुम्हाला घरात लागेल. पाव किलो भेंडी जर संपत नसेल तुमच्या घरात तर किलो किलो भेंडी खातील, अशी एवढी छान ही रेसिपी आहे. आता हिला आपण 2 मिनटं पाण्यामध्ये फुल गॅसवरती, गॅस स्लो नाही ठेवायचा, फुल गॅसवरती हिला आपण थोडंसं वाफवून घेऊया. ह्याच्यामुळं काय होईल, भेंडीही सॉफ्ट होईल आणि तेल आणि मीठ टाकल्यामुळं काय होईल, आपल्याला तेल टाकल्यामुळं सॉफ्ट होते आणि भेंडीला मीठ लागलं की व्यवस्थित आतमध्ये भेंडीची छान अशी चव येते. चला तर बघा आता ही 2 मिनटं झालेली आहे बॉईल आणि हिला काढून घेऊया. आणि अजून एक महत्त्वाचं मी सांगू इच्छितो तुम्हाला, अशी जर भेंडी तुम्ही बॉईल करून घेतली तर बघा पाणी किती घाण निघलंय. ही मार्केटमध्ये कुठं पडलेली असते, शेतकऱ्यांनी काय औषधं फवारलेली असतात, हे सगळं निघून ही भेंडी नॅचरल होते. बघा किती घाण निघलेली आहे. त्याच्यामुळं असं नक्कीच तुम्ही भेंडी एकदा वाफवून घ्या. आता बघा मस्त भेंडी आपली झालेली आहे सॉफ्ट <clears throat> आणि आपण हिला आता कट करून घेऊया. एकदा नक्कीच रेसिपी ट्राय करून बघा, टिफिनसाठी किंवा तुम्ही लंच डिनरसाठी ही भेंडीची रेसिपी करू शकता. आता घेतलेला आहे आपण 1 कप बेसन, जो चहाचा कप असतो 1 कप बेसन घेतलेला आहे. पाव किलो भेंडीला 1 कप बेसन घेणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यामध्ये टाकूया आपण आता पाव चमचा हळद. पाव चमचा हळद नंतर टाकूया चुटकीभर हिंग आणि हिंगानंतर टाकूया आपण चवीनुसार मीठ. आता मीठ आपण 3 वेळा यूज करणार आहोत, त्याच्यामुळे मीठ जरा थोडंसं कमीच यूज करायचं आहे. आता आपण टाकूया ह्याच्यात पाणी आणि पाणी टाकून घाबरायचं नाही, जसं तुम्हाला मिक्स करता येतं तसं करा, फक्त कन्सिस्टन्सी मी दाखवतो तुम्हाला कशी ठेवायची, पण थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करा जेणेकरून जास्त गाठी ह्याच्यात राहणार नाहीत. थोड्याफार गाठी राहिल्या तरी चालेल, कारण का ते पुढे आपण ॲटोमॅटिक कमी होणारच आहेत गाठी, हे दिसेलच तुम्हाला. आता बघा भरपूर पाणी टाकलेलं आहे मी, कमीत कमी 1 कप पाणी लागतं, 1 कप बेसनला 1 कप पाणी टाकून असं मिक्स करून घ्या. आता हे बेसन आपण टाकूया याच्यामध्ये, जी भेंडी आपण कट करून घेतली होती त्याच्यात. आता यावेळेस तुम्हाला भरपूर चिकट वाटेल भेंडी, मिक्स करता वेळेस वाटेल, मलाही वाटलं होतं की सुट्टी बनती का नाही भेंडी, मोकळी फडफडीत बनन का नाही, पण शेवटी दिसेलच तुम्हाला की किती छान आपली भेंडी मोकळी अशी बनली होती फडफडीत. चला तर ह्याला आता छान असं मिक्स करून घेऊया. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि अमोल्स किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आपण साध्या आणि सोप्या रेसिपी घेऊन येत असतो. आता बनवूया आपण मसाला. त्यासाठी घ्यायचं पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिर्च पावडर, परत ही कमी तिखट अर्धा चमचा लाल मिर्च पावडर आणि हा किचन किंग मसाला. आता घेऊया आपण अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि हे सगळे मसाले आपण अर्धा अर्धा चमचाच घ्यायचे आहेत. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. आता घेतलेला आहे अख्खा धना अर्धा चमचा आणि अख्खा धना घेणं गरजेचं आहे, त्याच्याशिवाय ही रेसिपी तुम्हाला एकदम टेस्टी लागणार नाही. धना तुम्ही स्किप करू शकत नाही. आणि हे मिश्रण आपण पाणी टाकून छान असं मिक्स करून घेऊयात. आता हे पाणी टाकून मिक्स केल्यामुळं काय होतं, मसाला ज्यावेळेस आपण तेलामध्ये टाकल ना त्यावेळेस मसाला जळत नाही, पाणी जळतं आणि पाणी जळेपर्यंत मसाला आपला फ्राय होतो. आता आपण घेऊया 3 ते 4 चमचे तेल. तेल थोडंसं जास्तच घ्यायचं आपल्याला, कारण का आपण बेसन आहे ना त्याच्यामध्ये बेसन थोडंसं फ्राय व्हायला तेल जास्त लागतं आणि तेल शोषून घेतं, म्हणून 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे. आता ह्याच्यात टाकलं आपण 1 चमचा जिरा आणि जिरा टाकल्यानंतर टाकूया 3 ते 4 कढीपत्त्याचे पानं आणि 3 ते 4 2-2 पीस करून हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या मोठ्या मोठ्याच टाकायच्यात, कारण का लहान लहान पीस केले आणि दाताखाली आले आणि मिरच्या तिखट असतात तर तुम्हाला भाजी खाण्याची सगळी चव बिघडून जाईल, मजा किरकिरा होईल. आता टाकूया 2 कांदे. 2 कांदे आपण मोठे मोठे कट केलेत, मीडियम साईजचे 2 कांदे आणि मोठे मोठेच कांदे कट करायचे आहेत आपल्याला, बारीक नाही कट करायचे. आणि टाकूया ह्याच्यात कोथिंबीर. आता कोथिंबीर सुरुवातीला टाकल्यामुळं काय ह्याच्यात छान असा फ्लेवर येतो, त्याच्यामुळं कोथिंबीर सुरुवातीलाच टाका. आता हे कांदे सगळे विरघळण्यासाठी आपण ह्याच्यात टाकूया अर्धा चमचा मीठ. आता मीठ आपण 3 वेळेस यूज केलं आहे, पण तिन्ही वेळेस सुरुवातीला 1 चमचा, परत अर्धा चमचा बेसनमध्ये आणि आत्ता अर्धा चमचा मीठ थोडंसं योग्य प्रमाणात वापरायचं आहे आपल्याला. आता ह्याला छान असं मिक्स झालेलं आहे आणि ह्याच्यात टाकूया आपण हा मसाला. आता कांदा जास्त लाल करायचा नाही, थोडासा अर्धा कच्चा राहिला पाहिजे तरच सुक्या भाज्यामध्ये कांदा खाण्याची मजा येते, दाताखाली कचकच लागला तर. आणि आता हे मसाले टाकून फुल गॅसवरती आपल्याला मोजून ह्याला 1 ते 1.5 मिनटं छान फ्राय करायचे. एकदा ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा, तुमच्या घरी नक्कीच किलो किलो भेंडी लागणार म्हणजे लागणार. आणि सगळे टिफिनला, लहान मुलं जरी शाळेत जात असतील, मोठे जरी कामाला जात असतील तर टिफिनला हीच भाजी मागतील तुम्हाला आणि तुमची तारीफही होईल. आता बघा मस्त हे 1 ते 1.5 मिनटं छान फ्राय झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात टाकूया ही सगळी भेंडी. आता तुम्हाला ही भेंडी टाकताना पण एवढी चिकट वाटेल आणि टाकल्यानंतर पण तुम्ही हलवताना एवढी चिकट वाटेल, तुम्हाला असं घाबरल्यागत होईल की आता ही सुट्टी होती का नाही, पण काही घाबरायचे नाही. आता हिला 4 ते 5 मिनटं मध्यम गॅस करा. सुरुवातीला एक 30 ते 40 सेकंद फुल गॅसवरतीच भाजा तुम्ही हिला. सुरुवातीला परतून घ्यायची, फुल गॅसवरतीच 1 मिनिट परतून घ्या आणि त्याच्यानंतर 5 ते 6 मिनिट जसे आपण सुकी भेंडीची भाजी परतून घेतो ना, तिला 5 ते 6 मिनिट लागतातच, 10 मिनिट लागतात त्याला, पण ह्याला 4 ते 5 मिनिटं आपण छान असं स्लो गॅसवरती परतून घ्यायचं आहे. एवढी छान मस्त सुटसुटीत आणि खरपूस बेसन भाजलं जातं ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ह्याला एक वेगळीच टेस्ट येते. 4 ते 5 मिनटं भाजा, बघा हळूहळू हळू तुम्हाला ही भाजी सुट्टी व्हायला लागलेली दिसेल. मी ह्याच्यामध्ये काही एडिट केलं नाही, परत काहीही टाकलेलं नाही आहे. बघा आहे त्याच ह्याच्यामध्ये आहे. आणि हिला आपण कंटिन्यू फक्त 5 मिनटं मध्यम गॅसवरती हलवत राहायचे. बघा झाली का नाही सुट्टी, बघा मस्त एकदम सुटसुटीत सुटसुटीत व्हायला लागलेली आहे. तरी पण आपण 1 ते 1.5 मिनटं अजून हिला फ्राय करूया. आणि झालेली आहे आपली ही भेंडी मस्त सुटसुटीत तयार. बघा झाली ना सुट्टी. एवढं ते बेसन खरपूस भाजल्यामुळे एवढी छान टेस्ट लागते. नक्कीच रेसिपी ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे बटन दाबा आणि व्हिडिओला लाईक करा.